आणि एकदा मी वर्षा मॅमला सांगितलं, Varsha ma'am was a head of the cultural department. सांगितलं की आम्हाला फॅशन शो करायचा आहे. आणि तिने फार मला महत्त्व दिलं नव्हतं, ती होही म्हणाली नव्हती आणि ती नाही म्हणाली नव्हती. त्यामुळे आम्ही असं वाटलं, आम्हाला असं वाटलं की बहुतेक हो, आपण करून दाखवूया. <laughs> मी आणि माझा मित्र जाऊन नोटीस बोर्डवर आम्ही लिहिलं की auditions for fashion show, contact माझ्या मित्राचं नाव आणि माझं नाव आणि आमचे नंबर तिथे लिहिले आम्ही. अचानक we became the most hottest, most important guys in college. सगळ्या मुलींचे आम्हाला मेसेजेस, फोन. <laughs>
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. शक्तिमान या फिल्मचा ट्रेलर नुकताच आपल्या भेटीला आलेला आहे आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे त्या फिल्ममध्ये दोन लाडके चेहरे आपल्या सगळ्यांचे, spruha joshi आणि adinath kothare आहेत.
हाय, मस्त.
खूप खूप स्वागत आहे दोघांचं पुन्हा एकदा कलाकृती मीडियावर. ट्रेलर इतका छान झाला आहे आणि काहीतरी एक छान दोघांचा एक वेगळा रोल आम्हाला बघायला मिळतो आणि गोष्ट पण खूप वेगळी आहे. पहिल्यांदा जेव्हा ब्रीफ केलं गेलं तुमच्या भूमिकेविषयी तेव्हा पहिली रिॲक्शन काय होती? कारण का जसं सुपर हिरोज ह्या गोष्टीबद्दल आपल्याला लहानपणापासूनच खूप कुतूहल असतं आणि जसं तू मगाशी म्हणालास की आपण आईवडिलांमध्ये ह्या गोष्टी बघत असतो की माझा सुपर हिरो म्हणजे माझे वडील किंवा आई, तर पहिलं एक ब्रीफ केलं तेव्हा काय डोक्यात आलं होतं?
प्रकाश कुंटेबरोबर अनेक वर्षापासून मला काम करायचं होतं आणि मी त्याला खूप जवळून ओळखतो. माझा पहिला सिनेमा, म्हणजे ऑलमोस्ट पहिला सिनेमा होता सतरंगी रे, तेव्हा तो फर्स्ट एडी होता, चीफ एडी होता प्रकाश. आणि तेव्हापासून आमचं चालू होतं, पण आमचं काही ते जुळून येत नव्हतं. आणि त्याच्या फिल्म्सबद्दल किंवा प्रकाशबद्दल म्हणजे तो खूप कमी असे जेन्युइन माणसं तुम्हाला इंडस्ट्रीत सापडतील. He is one of them. आणि तो जसा आहे तसेच त्याचे सिनेमे आहेत, तशाच गोष्टी तो सांगतो. आणि त्याच्याबरोबर काम करतानाही खूप मजा आली मला. गोष्ट अर्थात त्यांनी जेव्हा सांगितली, वन लाईन सांगितली, तर मला खूप आवडली ती. कारण एकतर तसे सगळेच सिनेमे कुठे ना कुठेतरी त्याला स्वतःच्या आयुष्यात ती गोष्ट कुठे ना कुठेतरी घडलेली असते. जसं त्यांनी आत्ता सांगितलं की शक्तिमान ही गोष्ट त्याच्या आयुष्यात घडली हो. आणि त्यांनी विचार केला की जर त्याला एक संधी मिळाली होती आयुष्यात कोणाला मदत करायची, पण ती एक संधी, आणि मग त्याला तो गिल्ट आला. मग त्यांनी तेच कॅरेक्टर क्रिएट केलं आणि त्यांनी विचार केला की जर त्या व्यक्तीला हा गिल्ट आला, जसं त्याला होतो आहे तो गिल्ट, आणि जर तो त्या गिल्टवर मात करण्यासाठी एका वेगळ्या थरावर गेला मदत करण्यासाठी, तर काय होईल? तर ती गोष्ट आहे शक्तिमानची. ट्रेलर तुम्ही बघितलाच असणार. So it is a beautiful subject, is a beautiful thought. मी खूप महत्त्वाचा थॉट आहे. आणि प्रकाश ह्या फिल्ममधून हेच सांगतोय की आपण सगळेच सुपर हिरो आहोत खरं तर. आपल्यातली ती शक्ती आपण जाणली पाहिजे आणि वापरली पाहिजे. सगळ्यांमध्ये एक शक्तिमान असतो. सो ते ऐकताच क्षणी मी हो म्हणालो.
<laughs> तेच तुला मला सांग की आत्ता मालिका सुरू आहे आणि मालिकेतही तुला लहान मुलगी दाखवली आहे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा आता मुलगा आहे, तर मला वाटतं फिल्म आधी शूट झाली असेल की योगायोग वाटतं का तुला की लागोपाठचे जे प्रोजेक्ट झाले त्याच्यामध्ये सेम अशा पद्धतीची भूमिका,
नाही, मुळात सेम भूमिका नाहीच आहे, म्हणजे सिनेमा, पण मला आता त्याच्यातही काही वेगळं वाटत नाही, कारण शक्तिमान हा काही पहिला असा सिनेमा नाही आहे ज्यात मला लहान मुलं आहे.
आईचा रोल असं?
मला काहीच प्रॉब्लेम नाही. जेव्हा केली होती तेव्हाही त्यात मला लहान मुलं होतं. मोस्ट ऑफ the times मला लहान मुलं असतंच मी जे काही काम करत असते.
तिच्या डोळ्यात एक ममत्व आहे.
तर ते असल्यामुळे <laughs> खूप लहान मुलांबरोबर मला काम करायची संधी मिळाली आणि मला खूप मजा येते आणि मी त्यांच्याबरोबर पटकन कनेक्ट होऊ शकते. मला त्यांच्याशी गप्पा मारायला आवडतं. त्यामुळे लहान मुलं असेल सिनेमात तर मुळात तो क्रायटेरिया नसतो, या सिनेमात आपल्याला मूल आहे का नाही आहे का काय, या क्रायटेरियावर आपण ही फिल्म करायची का नाही करायची हे नाही ठरवलं जात. त्यामुळे ती गोष्ट इतकी सुंदर होती. जेव्हा मी ती वाचली तेव्हा मला प्रकाशने तो पहिला ड्राफ्ट पाठवला होता गोष्टीचा वाचायला, की अशी अशी गोष्ट आहे, तू बघ तुला आवडते का, तर आपण करूया. तर मला ती गोष्ट इतकी आवडली. त्यामुळे तू म्हणतेस तसं मग मूल आहे का काय, कारण अर्थात ते असणारच आहे, त्याच्याच पॉईंट ऑफ व्ह्यूने पुढची सगळी गोष्ट आपल्याला दिसते. त्यामुळे मग हा मुद्दाच नव्हता माझ्यासाठी, मला या गोष्टीचा भाग व्हायचं इतकंच मला कळत होतं. त्यात cherry on the cake was आधी ऑलरेडी हो म्हणाला होता, दर्शन आहे हे मला कळलं सिनेमामध्ये. प्रकाश मुळात हा म्हणला तसं मला सुद्धा प्रकाश बरोबर अनेक वर्ष काम करायचं होतं. आम्ही अनेक वर्ष आमची मैत्री आहे, पण ते एकत्र काम करण्याचा योग आला नव्हता, तो या निमित्ताने आला. सो त्या सगळ्या गोष्टी जुळून आल्या या प्रोजेक्टच्या निमित्ताने. सो मला खूप मजा आली.
आणि मला वाटतं फिल्मच्या निमित्ताने वडील आणि मुलाचं नातं एक छान वेगळं उलगडलं जाणार आहे. तुझं आणि महेश सरांच्या नात्याबद्दल काय सांगशील? मग तू जेव्हा लहान होतास तेव्हा तुला काय प्रश्न पडायचा आहे, सतत काय वेगवेगळे प्रश्न तू विचारत असताना किंवा आता जिजा तुझ्या एका प्रश्न विचारते?
सेम नातं मी माझ्या मुलीसोबत, जे माझं माझ्या वडिलांसोबत होत आहे, ते मी माझ्या मुलीमध्ये पण ते हां बघायचा प्रयत्न किंवा ते उमगायचा प्रयत्न करतोय. पण every day is a new day as a father <laughs> and also as a son. म्हणजे आता मी एक गमतीची गोष्ट म्हणजे माझ्या घरात मी नशीबवान आहे की मला एकेकाळी मला 4 जनरेशन्स मला बघायला मिळाले. माझे आजी आजोबा 90त होते, म्हणजे आई वडील 60त, आणि माझी मुलगी. <laughs> तर एक आयुष्याचा क्रॉस सेक्शन मला
<laughs> किती
त्यात नातीही बदलत जातात ना, जसं आपलं वय वाढत जातं. आणि माझ्या वडिलांबरोबरचं पण नातं मच्युअर होत गेलं आहे. जसं मी लहान होतो, आईसोबत आहे. आपण जसे मोठे होत जातो आणि आपले आईवडील म्हातारे होत जातात. तिने आता एक सुंदर कविता सांगितली होती, आधी ते आपले आधार असतात, मग आपण त्यांचे आधार होत जातो. सेम आपल्या माझ्या मुलीसोबतही होणार आहे. सो ते नातं एक्सप्लोर करण्याची मजा आहे आणि जसं ते तुम्हाला कळत जातं, that is life. <laughs>
मुलींचं आणि वडिलांचं नातं तर खूप जास्त स्पेशल असतं आणि लहान असताना इवन कायमच मुलींसाठी असतं की माझे वडील हे माझे सुपर हिरो आहे. लहानपणीच असं काही आठवण किंवा असं काही आहे वडिलांबद्दल की तू असं काही त्यांना सांगितलंस, विचारलंस किंवा त्यांनी तुझ्या ती लगेच ती गोष्ट तात्काळ केली किंवा तू असं म्हणस की हां तू माझा सुपर हिरो आहात, ही मोमेंट एखादी?
नाही, अशा तर अनेक मोमेंट्स आहेतच आमच्यासाठी, कारण आम्ही दोघी मुली आहोत आणि त्यात मी मोठी आहे, त्यामुळे मी जरा आमच्यामध्ये नेहमी असं क्षिप्रा खूप चिडून म्हणते की ती तुमची जास्त लाडकी आहे, आणि ते आहेच, खरंच आहे, मी खरंच त्यांची जास्त लाडकी आहे. पण आम्हाला कधीच कुठल्या गोष्टीला माझ्या बाबांनी नाही म्हटलं नाही. कुठलीही बंधनं मुली आहेत म्हणून आमच्यावर कधीच नव्हती, किंवा आम्ही आमच्या आयुष्यात काय करायचंय काय नाही याचे त्यांच्या इच्छा त्यांनी कधी आमच्यावरती लादल्या नाही. ते स्वातंत्र्य कायम आम्हाला होतं. अगदी लहान असताना मला अजून आठवतंय की आमच्याकडे एक रूल होता की जेवायला जेव्हा बसू तेव्हा सगळ्यांनी एकत्र बसायचं, कारण बाबा माझे ITमध्ये काम करायचे आणि उशीर व्हायचा घरी यायला, पण त्यामुळे ते थोडाच वेळ भेटायचा आम्हाला. पण तो जो रात्रीचा वेळ असायचा जेव्हा ते घरी आले ऑफिसमधनं, की जेवायला सगळ्यांनी एकत्र बसायचं, काही झालं तरी तुम्ही काही करत असा, आणि TV नाही लावायचा जेवता. सो TV न बघता एकत्र बसून, आणि खूप लहान असल्यापासून मला आठवतंय माझे बाबा आमच्याशी, आई बाबा दोघंही, आज काय झालं, मग फक्त तुमच्या आयुष्यात नाही तर ओव्हरऑल आसपास काय झालं, जगात काय झालं, आजचा पेपर वाचला का, मग त्याच्यामध्ये कुठली बातमी आवडली का. आता या चर्चा जसं एखाद्या मोठ्या माणसाशी आपण गप्पा मारतो ना, तसे आमचे आईबाबा आमच्याशी गप्पा मारायचे की तुम्हाला कळलं पाहिजे समोर काय चाललंय, आसपास काय चाललंय. ते भान येणं जे आहे आसपासचं ते मला माझ्या आईबाबांमुळे खूप आलं. किंवा बऱ्याच लोक मी ऐकलंय आता माझ्या मित्रमैत्रिणींकडे पण पाहिले की आईबाबांबरोबर सिनेमाला नाटकाला कधी गेल्याचं त्यांना आठवत नाही, पण माझे आईबाबा महिन्यातनं किमान आम्ही एक सिनेमा एक नाटक तरी एकत्र बघायचो सगळे मिळून. सो आपल्या आसपासच्या चांगल्या गोष्टी पाहिल्या पाहिजेत, चांगली पुस्तकं वाचली पाहिजे, चांगल्या लोकांना आपण भेटलं पाहिजे, घरी माणसं आली पाहिजे सतत आणि त्यांच्याशी गप्पा मारून त्यांना समजून घेता आलं पाहिजे. अशा खूप खूप गोष्टी त्यांनी आम्हाला काहीच न बोलता शिकवल्या. So yeah, he is my super hero.
क्या बात आहे. खूप मस्त वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि मी फिल्मबद्दल जास्त काही विचारणार नाही, कारण मला वाटतं ते जाऊन बघण्यात जास्त मजा आहे. जाता जाता सगळ्यांना एक छान अपील करायचं असेल तर काय ते?
मनापासून सांगितलेली गोष्ट आहे, खूप सुंदर गोष्ट आहे शक्तिमानची. सगळ्यांना आपल्याला रिलेट होईल अशी गोष्ट आहे, कारण सगळेच आपण कुठे ना कुठे आपल्या आयुष्यात सुपर हिरो व्हायचा, आपल्या आपल्या पातळीवर सुपर हिरो व्हायचा प्रयत्न करत असतो, घरात, मित्रांसोबत, आपल्या मुलांसाठी, आपल्या आईवडिलांसाठी. आणि तो प्रयत्न आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. त्यात यश मिळतं, कधी कधी मिळतं, कधी कधी अपयश मिळतं, पण ती इच्छा सगळ्यांमध्ये असते आणि मग सगळ्यांमध्ये तो सुपर हिरो दडलेला असतो आणि तो आपण बाहेर काढायचा असतो. तर हा सिनेमा बघून तुम्हालाही ती प्रेरणा मिळेल की तुम्ही तो सुपर हिरो तुमच्यातला ओळखाल आणि त्याला संधी द्याल बाहेर येण्यासाठी, असं मला वाटतं. तर तुम्हाला शक्तिमान व्हायचं असेल तर नक्की शक्तिमान बघा. <laughs>
मला त्याच्यातून मला एक सुचलं की कॉलेज डेजमध्ये वगैरे असताना एक आपलं असताना की एक मित्रांमध्ये छान एक आपली एक हवा असली पाहिजे वगैरे अशा गोष्टी, तेव्हा एक सुपर हिरो म्हणून स्वतःची छाप पाडण्यात काही वेगळं कधी केलंस, कधी स्टंटबाजी किंवा असं काही?
हो ना, एकदा तेव्हा केलं मी, म्हणजे <laughs>
प्लीज.
शक्तिमान नाही पण हिरोगिरी खूप केली आहे आम्ही तेव्हा. मला एक सर्व आता मला आठवतो, जास्तीत जास्त फजितीच झाली आहे माझी, बट <laughs> सुपर हिरो नाही, सुपर विलन झालो मी. पण सुपर हिरो व्हायचा एक प्रयत्न म्हणजे रुईयामध्ये असताना फॅशन शो बॅन झाला होता काही कारणात, माहीत होतं का? आणि आपले वर्षा मॅडम होते, वर्षा मॅडम
मला माहिती आहे, म्हणजे बॅन झालं होतं हे मला माहिती,
नुकतंच झालं होतं आपण जेव्हा होतो तेव्हा. सो आम्ही दोघे रुईयाचे होतो.
पण तू जेव्हा होता मी नव्हतो.
हा, तर आणि एकदा मी वर्षा मॅमला सांगितलं, Varsha ma'am was a head of the cultural department, सांगितलं की आम्हाला फॅशन शो करायचा आहे. आणि तिने फार मला महत्त्व दिलं नव्हतं, ती होय म्हणाली नव्हती आणि ती नाही म्हणाली नव्हती. त्यामुळे आम्ही असं वाटलं, आम्हाला असं वाटलं की आपण करून दाखवूया.
बहुतेक हो.
<laughs> मी आणि माझा मित्र जाऊन नोटीस बोर्डवर आम्ही लिहिलं की auditions for fashion show, contact माझ्या मित्राचं नाव आणि माझं नाव आणि आमचे नंबर तिकडे लिहिले आम्ही. अचानक we became the most hottest, most important guys in college. सगळ्या मुलींचे आम्हाला मेसेजेस, फोन. <laughs> बरं तिथपर्यंत ठीक आहे. आणि मग वर्षा मॅडमला कळलं की हे हातातून गेलंय प्रकरण, आता हे सुरू झालंय. आम्ही ऑडिशन सुरू केले आपल्या हॉलमध्ये वर, आम्ही ऑडिशन सुरू केले हॉलमध्ये. आणि वर्षा मॅम आल्या होत्या आणि त्यांचं असं काटा पारा असं चढत होता त्यांचा. पण आम्ही like, ma'am we gonna do this, मस्त आपण करू असं चाललो होतो. आणि मी काहीतरी माहीत नाही का, पण त्या खुर्चीवरती, आपल्या त्या अशा फोल्डिंग चेअर होत्या ना, खुर्चीवर बसलेलो आणि बोलत होतो की काही ऑडिशन चालले होते आणि माझा माहीत नाही काय झालं, अचानक ती खुर्ची तुटली. खुर्ची तुटली आणि वर्षा मॅम उठल्या आणि बोलल्या, गेट आउट, आपण फॅशन शो नाही करणार आहोत, बंद करायचं सगळं. बंद झालं फॅशन शो.
महागात पडलं.
पण झालाच नाही.
झालाच नाही, झालाच म्हणून पोपट झाला मग.
काय रे,
15 seconds of fame it was.
मी एवढी डेअरिंग पास कधीच नव्हते, मी काही केलं नाही आज. त्या लेवलला तर काहीच नाही, कॉलेजच्या लेवलला काहीच, एकदम शिस्तीत गपचूप सगळं केलं.
Tu INT केलं असेल,
ते सगळं केलं. माझ्या लेखी मॅक्स हिरोगिरी म्हणजे लेक्चरला न बसणं. आज लेक्चरला बसले नाही मी, काय क्या बात आहे, आज मी केवढी हिरोगिरी.
शाणी.
That's it. हो.
Thank you so much and wish you all the very best. आणि तू एक छान अपील कर.
काही नाही, जे आधीने सांगितलं तेच की प्लीज 24 मेला सिनेमा थिएटरमध्ये बघा, कारण आम्ही खरंच खूप मनापासून करायचा प्रयत्न केला आहे. तो पोचावा तुमच्यापर्यंत. एक छान गोष्ट ही मनापासून जी इच्छा आहे आणि मज्जा येईल तुम्हाला. एक छानसं स्माईल घेऊन तुम्ही थिएटरमधनं बाहेर पडाल. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.